रविवारी दुपारच्या सुमारास अकोला शहरातील RPTS परिसरातून वाहणाऱ्या मोर्णा नदीपात्रातून एका लहान मुलाचे प्रेत वाहत असल्याचे दिसून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. शहरातील RPTS परिसरातून वाहणाऱ्या मोर्णा नदीपात्रातून लहान मुलाचे प्रेत वाहत असतानाचे दिसून येताच येथे बघ्यांची गर्दी तयार झाली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ जुने शहर पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासात मृतक मुलगा असल्याचे आणि त्याचे वय अंदाजे 6 महिने असल्याचे वर्तवण्यात आले आहे. मृतदेहावर कोणत्याही प्रकारच्या जखमा दिसत नाहीत, तरीही हत्येची शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून तो शवविच्छेदनासाठी सर्वोपचार रुग्णालयात पाठवला आहे. या घटनेने परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी मृतदेह नदीत कसा आला आणि त्याचा मृत्यू कशामुळे झाला याचा तपास सुरू केला आहे. तपासाअंती काय सत्य उघड होते ते येत्या काही तासांमध्ये कळेल अशी अपेक्षा आहे.